पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची कारोडी. तर यांच्याविषयी जाणून घेऊ आपण. शेतकरी मित्रांनो, आपण या गायीविषयी माहिती घेऊयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आज आपण आलोय लोणी बाजार येथे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, तर आज जाणून घेऊया चार जून दोन हजार पंचवीस रोजीचे गायांचे काय बाजारभाव आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओ आणि गायांचे बाजारभावाविषयी संपूर्ण माहिती होईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे एकदम टॉप क्वालिटीचे गाय आहे आणि अशाच गायांचा व्हिडिओ या व्हिडिओ या संपूर्ण व्हिडिओमध्ये असणार आहेत आणि या गायांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहेत. शेतकरी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजचे चार जूनचे एक दोन तीन भागामध्ये व्हिडिओ येणार आहे, त्यामुळं आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे एकदम टॉप क्वालिटीचे गाय आहे. तर जाणून घेऊया आजचे काय बाजारभाव आहेत गायांना. पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहे.
कशी दिसत होती आपल्याला
शेतकरी मित्रांनो, या गाय पाहून तुम्ही पाहू शकता कास कशी यांची, दोन्ही गाया जनलेल्या दिसते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता क्रॉस गाय. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला जरा उशीर झाला आहे, नाहीतर इथे तुम्ही जा ज्या गव्हाणी पाहताय त्या पूर्ण भरलेल्या असतात.
मामा याची ही गाय मोठी आहे म्हणून तुझा वाकू नको. ए ला दे बच्चा. ए बोले बंद बंद चार गा बच्चा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहे.
हा शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये भरपूर गाय आलेल्या असतात, पण आज आपल्याला उशीर झाला यायला, त्याच्यामुळं गायांची संख्या कमी आहे आणि उपलब्ध गाय तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता भरपूर गर्दी असते इथं, भरपूर गाय असत्या, पण आज उशीर झाला आहे आपल्याला, त्याच्यामुळे ना गायांचे व्यवहार झालेले आहेत. गव्हाण तुम्ही पाहू शकता का मोकळी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या गायांचा व्यवहार झालेला आहे, पाहू शकता कशा प्रकारचे गाय आहे, काशीला वगैरे एकदम चांगले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या कारोडी आजच्या मार्केटला आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या प्रतीच्या कारोडी गाया खरेदी करायच्या असतील तर लोणी मार्केटला तुम्हाला लवकर यावं लागेल. जर जर तुम्हाला येण्यासाठी उशीर जर झाला तर कमी गाय इथं उपलब्ध राहतील. बऱ्याचशा गाया विक्री होऊन गेलेल्या आहेत, बऱ्याच गव्हाणी खाली पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची कारोडी. तर यांच्याविषयी जाणून घेऊ आपण. नमस्कार दादा,
हो नमस्कार भाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बोला ना भाऊ.
तर या कारोडीविषयी आपल्याला सांगा बरं माहिती, का किती महिन्याचे गाभण आहे?
कारवडी तिन्ही पण अं, चार चार महिन्याच्या गाभण आहेत प्रेग.
हां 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 हां
दोन्ही तिन्ही कारवडी दाताला दोन दोन दात आहेत आणि तिन्ही पाहिलं रोय.
पहिलं रोई आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, या पहिलं कारोडी तिन्ही पण कारोडी चार चार महिन्याचे आहे गाभण. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या काय.
बरं, किती सांगितले या कारोडींची एक एक?
आता हे तिन्हीचे कसं आहे बरं का दादा, तिन्ही कारवडी एकदम टॉपच्या कारवडी फिरव. आता आपले जर शेतकरी जर आले भाऊ आपल्या चॅनल मार्फत आपल्यापर्यंत जर आले ते आपलं हे तिन्हीची ऑफर सांगत होते की जे प्रतिनग पंचावन्न हजार रुपये.
हां हां पंचावन्न हजार.
पण शेतकरी जर आपल्यापर्यंत आले ना डायरेक्ट तर आपण त्यांना कमी जादा करून देऊ शकतो.
हां हां
ते एकदा माल दाखवा, कारवडी दाखवा.
हां.
तिन्ही कारवडी दोन दोन दात आणि तिन्ही कारवडी चार चार महिन्याच्या गाभण.
शेतकरी मित्रांनो, दोन दोन दातावर कारोडी या आणि आणि तुम्ही पाहू शकता कारोडी सर्व मोठ्या साईजचे आहे.
आणि कारवडी बिग साईजचे एकदम. आपल्या गावठी भाषा जर म्हणलं तर डायरेक्ट छोटा हत्ती येते.
<laughs> दादा म्हणतायत की आपल्या गावठी भाषेत छोटा हत्ती म्हणलं तरी चालेल यांना. चार चार महिन्याच्या गाभण कारोडीत. पाठीमागून पाहू शकता तुम्ही कशा कारोडीत.
सगळे व्यवस्थित आहेत भाऊ, चार चार पाच पाच सड सुद्धा नाही. आणि ह्यो आपल्या भागातला माल आहे, ह्यो काय बँगलोर पंजाब नाही, राहुरी विद् राहुरी विद्यापीठ मधल्या कारवडी त्या.
हां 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 हां. आणि शेतकरी मित्रांनो, या राहुरी विद्यापीठमधील कारोडी या, बाहेरचा माल नाही हा. तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला या कारोडी का अशा प्रकारच्या कारोडी खरेदी करायच्या असतील तर लोणी बु लोणी येथे बुधवारच्या बाजारला येऊ शकता तुम्ही, यांच्याशी संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या गाईविषयी माहिती घेऊयात. नमस्कार, आज का कोणता माल आणलाय?
सात आठ होते, सहा विकले, एक राहील.
हां हां सहा आणले आहे का? शेतकरी मित्रांनो पाहू शकता, किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस बाकी.
शेतकरी मित्रांनो, या गाईला आठ दिवस बाकी आहे आणि ही दुसऱ्या व्यताची गाय आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची आहे. बरं, पहिलं व्यताला दुधाला किती आणि दुधाला किती देऊ शकते बरं ही?
वीस प्लस, वीस प्लस काढले, वीस बावीस दी.
वीस बावीस.
झोप.
शेतकरी मित्रांनो, वीस बावीसपर्यंत देऊ शकते. किती सांगितली?
सांगायला ऐंशी हजार,
ऐंशी. हां हां सांगायचे ऐंशी.
साठला मागू राहिले ते.
हां, साठपर्यंत मागितली हो.
कधी यावर कधी कधी कमी जास्त होईल अजून.
शेतकरी मित्रांनो, साठपर्यंत मागितलेली आहे. तुम्ही पाहू शकता गाय कशा प्रकारची. दादाला किती म्हणला?
सहा जाते सहा.
सहा दात. तुम्ही पाहू शकता सहा दाती, वीस बावीसपर्यंत दूध सांगितलं देऊ शकते ती. कास वगैरे तुम्ही पाहू शकता.
चिंचुली काय ना.
आणि समोर आल्यानंतर अ, व्यवहारात अ, योग्य ती किंमत लावली जाईल, तुम्ही पाहू शकता.